नमस्कार, Tisara Dola News मध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगली महापालिकेच्या डेव्हलपमेंटमध्ये ठेकेदारांचे मोठे योगदान असून आम्ही त्यांना महापालिकेचा एक भाग समजतो. जरी मार्च एंडला ठेकेदारांना कमी जास्त बिले मिळाली असली तरीही पुढील काळात सप्लिमेंटरी बिले काढून त्यांना आर्थिक मदतीचा हात देऊ, अशी ग्वाही नूतन प्रभारी आयुक्त रविकांत अडसूळ यांनी दिली. आज मक्तेदार असोसिएशनच्या वतीने आयुक्तपदी नियुक्ती झाल्याबद्दल रविकांत अडसूळ यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. तसेच मार्च एंडला ठेकेदारांची बिले अदा करण्यासाठी मोलाची साथ देणाऱ्या शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, मुख्य लेखाधिकारी अभिजित मेंगडे, वरिष्ठ लिपिक संगया मठत, लिपिक मोहन कांबळे यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने ठेकेदार उपस्थित होते.
तुम्ही महानगरपालिकेचेच भाग आहे असं आम्ही समजतो. त्यामुळं सर्वांनी महानगरपालिकेने सुद्धा कॉपरेट करावं. शेवटची जर का 31 मार्च फायनान्शियल कंडिशन बघितली तर ते शक्य झालं नाही. मॅक्झिमम काढण्यासंदर्भातला आपला विचार होता. मग असं नाही की बाबा हे मार्च एंडलाच काढावं. आम्ही गरज पडली समजा पुढं काय होते बघून, किती दिवस कालावधी होते बघून, त्याच्यावर आणखीन एखादा सप्लिमेंटरी बिल असलेला म्हणतो आपण. आपण सर्वांनी माझा सत्कार केला त्याबद्दल परत एकदा मी आपले आभार व्यक्त करतो.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.